मंडळी, काही दिवसापूर्वीच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचं कॅन्सरने दुर्दैवी निधन झालं. अभिनेत्रीच्या निधनानंतर संपूर्ण कलाविश्व हादरलं. काही कलाकारांनी अभिनेत्रीसोबतच्या आठवणी शेअर करत तिला श्रद्धांजली वाहिली. प्रिया मराठेची शेवटची मालिका तू भेटशी नव्याने या मालिकेमध्ये ती दिसली होती. या मालिकेमध्ये प्रियासोबत मराठी अभिनेत्री शिवानी सोनारने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. अशातच आता नुकत्याच एका मुलाखतीमध्ये शिवानीने प्रियाबद्दलची आठवण सांगितली आहे. तर शिवानी सोनारने नुकतंच अल्ट्राबज या यूट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान शिवानी म्हणाले की, प्रियाच्या निधनानंतर खरं तर मी याबद्दल काही प्रतिक्रिया दिली नव्हती. मी तिचा कुठलाच फोटो किंवा स्टोरी शेअर केली नव्हती, कारण तेव्हा ती हिंमतच झाली नाही हे सगळं करायचे. मला दोन दिवस लागले हे सगळं पचवायला. मला माहीत नाही आता पण मी काय आणि कशी बोलणार आहे. आम्हाला थोडीफार कल्पना होती याबद्दल, कारण अगदी शेवटचा शो मी तिच्याबरोबर केला. फार वेळ आम्ही एकत्र नव्हतो. महिना दीड महिनाच मी तिच्याबरोबर मेकअप रूम शेअर केले. पण काही माणसं राहतात तुमच्यासोबत कायम, त्यामुळे मला असं वाटतं की तीही राहिली. मला यापूर्वी ही गोष्ट जाणवली नव्हती, पण जेव्हा मराठी इंडस्ट्रीत सगळे कलाकार तिच्याबद्दल भावना व्यक्त करत होते तेव्हा तिच्याबरोबरच्या आठवणी ते सांगत होते. तेव्हा तिचं मोठेपण खऱ्या अर्थानं कळालं की ती कोणी साधीसुधी व्यक्ती नव्हती, ती खरंच खूप मोठी व्यक्ती होती. मालिकेतील आठवणीबद्दल सांगताना शिवानी म्हणाली की, मी, प्रिया आणि भक्ती आम्ही तिघी रूम शेअर करायचो. भक्तीताई आणि मी त्या दिवशी एकमेकींबरोबर बोलायचोच नाही. मी पुण्यात असल्यामुळे मला तिच्या अंत्यसंस्काराला जाता आलं नाही, पण भक्तीताई गेलेली. दुसऱ्या दिवशी माझं आणि भक्तीताईंचं बोलणं झालं. एका बाजूला असं वाटलं की ती सुटली त्या त्रासातून, कारण तिला शेवटी शेवटी खूप त्रास होत होता. मग असं वाटत होतं की एखाद्या चांगल्या व्यक्तीला एवढ्या यातना नको. त्यामुळे आता असं वाटतं की ती आता जिथे कुठे असेल तिथे शंभर टक्के सुखी असेल, यात वादच नाही. आपण म्हणतो ना की देव कधी कधी खूप चांगल्या माणसाबरोबर खूप वाईट गोष्ट करतो, तसं काहीसं प्रियाताईबरोबर झालं. माझं आणि प्रियाताईंचं शेवटचं बोलणं हे मी जेव्हा लग्नाची पत्रिका पाठवली तेव्हा झालं. त्यावेळी मी तिला तुला जमलं तर ये असं म्हणाले होते. त्यावेळी तिनं मला एक भला मोठा मेसेजही केला होता, नवीन सगळं सुरू होते, मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे असं सगळं. तेव्हा तिनं मला सांगितलं की मी नाही येऊ शकणार शिवानी, पण तू आनंदी राहा, असं कर तसं कर. मला वाटतं की तिने तिच्यामुळे तिच्या आजूबाजूच्या लोकांना त्रास व्हायला नको म्हणून लोकांपासून लांब राहण्याचा निर्णय घेणं तिच्यासाठी खूप कठीण झालं असेल. दरम्यान अभिनेत्री प्रिया मराठेचं एकतीस ऑगस्ट रोजी कॅन्सरने दुर्दैवी निधन झालं होतं.